तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण उमेदवारांशी चर्चा करतोय, मतदारांशी चर्चा करतोय. नवी मुंबईचे प्रश्न काय आहेत, नेमकी मतदारांना काय वाटतं, याच अनुषंगाने अशाच व्यक्तिमत्वांचा आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. थोडक्यात नव्हे, तीन मतांनी पराभूत झालेले, परंतु पराभूत होऊन सुद्धा लोकसेवेला सामाजिक राजकीय वारसा जपणारे आणि निष्ठावंत म्हणजे काय हे शिवसैनिकांना दाखवून देणारे किंवा नेतृत्वाला दाखवून देणारे समीर बागवान, आपण त्यांच्याशी आज थेट बोलतोय. महापालिकेचे उमेदवार आहेत निवडणुकीच्या दृष्टीने. सर, निष्ठावंत व्याख्या ही तुम्ही खऱ्या अर्थाने पक्षाला दाखवून दिली, शिवसैनिकांनी दिली.
साहेब नमस्कार.
खरं तर आदर्श तुमचा घेतला पाहिजे. कोट्यवधी रुपयांची ऑफर आली, मात्र निष्ठावंत राहण्याची व्याख्या काय?
शिवसेना म्हटलं की आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माननीय शिवसेना प्रमुखांचं नाव आलं की एक वाक्य आठवतं की उद्धव आणि आदित्यनाथ सांभाळा. त्यामुळे माननीय शिवसेना प्रमुखांचा जो आदेश आहे त्यामुळे आम्ही उद्धव साहेबांबरोबर काल होतो, आज आहोत आणि उद्याही उद्धव साहेबांबरोबर आम्ही राहणार आहोत.
पण इतकी मोठी आश्वासन आली, तुमच्या जवळचे सहकारी सोडून गेले, कोट्यवधी रुपयांची ऑफर घेऊन गेले, परंतु समीर बागवानांना काय वाटलं नाही की आपण कोटी रुपये घ्यावं आणि निवडणूक लढावी, सगळं आपलं होऊन जाईल, असं काय वाटलं नाही समीर बागवानांना?
सर, कसं आहे, पैसा आज आहे आणि उद्या नाही. पुन्हा शिवसेना प्रमुखांचं एक वा वाक्य आठवतं की नावाला जपा, पैसा तर येत राहील जात राहील, पण एकदा नाव गेलं तर मग तुमच्याकडे कितीही पैसा आला तरी त्याला काही किंमत राहणार नाही. राहिला गोष्ट ऑफर्सचा किंवा सहकाऱ्यांचा, तिकडे गेलेले आजही मित्र आहेत, मित्रत्वाच्या नात्याने बोलणं होतं, भेटणं होतं, मात्र त्यांच्याशी बोलताना कुठेतरी त्यांनाही खंत जाणवत असते की आपण मनासारखं काम मनासारखं काम करायला त्यांना भेटत नाही.
स्वाभिमान विकला की काय असं मनाला वाटतंय?
इथे शिवसेनेमध्ये जे माननीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला बाळकडू दिलेले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तेही निवडणुकीपुरतं, ते करण्याचा आमचा पिंड राहिलेला आहे आणि ती काम करण्याची इथे वेगळीच मजा आहे.
सर, गेल्या निवडणुकीमध्ये पंधराला तीन मतांनी पराभूत झाले, त्याच्यातून आता सुधारत काय नवीन गोष्टी शिकल्यात त्याच्यातून काय? कारण खूप खोलवर पाणी गेलेलं आहे सगळं.
विकास सर काय की आम्ही चेंबूरला राहायला होतो तेव्हाही मी टिळकनगरमध्ये शिवसेनेचा गटप्रमुख होतो आणि इथे आल्यानंतर बाय डिफॉल्ट इथल्या शिवसैनिकांना सहभागी झालो. दोन हजार पाच सहाच्या दरम्यान शाखा प्रमुख झालो आणि मुंबईच्या कामाची पद्धत तिथे कायम ठेवली. आपल्यापर्यंत आलेला गरजवंत, त्याचा वॉर्ड बघायचा नाही, त्याची जात बघायची नाही, त्याचा धर्म बघायचा नाही, माणुसकी बघायची आणि त्याच्या कामाला उभं राहायचं, हे आम्ही पाळत आलो. आणि याचा परिपाक म्हणून दोन हजार पंधराला मला तिकीट मिळाली.
हम्म.
खरं तर मला कुठलाही राजकीय वारसा नाही. माझी आई मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवानिवृत्त शिक्षिका आहे आणि वडील आत्ता जी चैत्यभूमीला मिलच्या जमीन गेलेली आहे तिथे माझे वडील क्लार्क म्हणून काम करतात.
हो.
त्यामुळे कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा दोन हजार पंधराला माननीय उद्धव साहेबांनी मला संधी दिली.
हम्म.
नागरिकांनी, मतदारांनी सुद्धा माझ्या मागे चांगलं पाठबळ उभं राहिलं. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची होती.
हो.
जनशक्ती कुठेच कमी नाही पडली.
हम्म.
मात्र निवडणुकीमधल्या काही गोष्टी असतात ज्या पडद्यामागे घडल्या जातात, त्या आम्हाला करता नाही आल्या.
हम्म. अनुभव नव्हता.
अनुभव नव्हता म्हणा किंवा प्रशासकीय यंत्रणा त्यांच्या मागे होती, त्यामुळे त्या प्रशासकीय यंत्रणेने त्यावेळी पार्शियल काम केलं आणि तीन मतांनी माझा निसटता पराभव झाला.
हम्म.
मात्र पराभव झाल्यानंतर इथे याच वॉर्डात मी लढलो होतो, आपण बसलोय, हेच माझं निवडणुकीच्या वेळी ऑफिस होतं.
हम्म. हम्म.
आम्ही ऑफिस बंद केलं नाही. माझ्या समोर जे लढले त्यांचं ऑफिस आज तिकडचं बंद झालेलं आहे.
हम्म.
त्यांनी निवडणूक झाल्या झाल्या निवडून आल्या आल्या तिथून ऑफिस उघडलं आणि त्यांच्या जुन्या ऑफिसला त्यांनी कार्यालय चालू केलं. अर्थात ज्याची त्याची कार्यपद्धत असते. आम्ही दोन हजार पंधरापासून आज दोन हजार पंचवीस आहे, याच ठिकाणी सेक्टर चव्वेचाळीसला, सेक्टर अठ्ठेचाळीसला, अठ्ठेचाळीस एला संपूर्ण सीवूडमध्ये पक्षाचं काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
दहा वर्ष दहा वर्ष सामाजिक काम करत.
आणि याला जोड म्हणून एक संस्कार फाउंडेशन नावाची आमची एक सामाजिक संस्था आहे, त्याच्यातून विविध उपक्रम राबवले. म्हणजे अगदी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर ते तर करत राहिलोच, पण कुटुंबाने एकत्र यावं. इथे नवी मुंबईमध्ये मायक्रो फॅमिली दिसतात, कुटुंबाने एकत्र यावं, एकत्र आनंद साजरा करावा. आणि हे जे मोबाईलमध्ये आपण सगळेजण मोबाईलच्या विळख्यात अडकत चाललोय त्याच्यातून थोडं बाहेर यावं म्हणून आम्ही खेळ खेळूया बालपणीचे केले, आम्ही पतंग महोत्सव केला, आम्ही बुद्धिबळ स्पर्धा घेतल्या, आपण पर्यावरणपूरक गणपतीच्या मूर्ती
अडकलोय म्हणजे मतदारांना जनजागृती खेळ या हिशोबाने सगळं करत,
निश्चितपणे म्हणजे मतदारांना म्हणण्यापेक्षा माझ्या सीवूडमधल्या नागरिकांना, मग तो मतदार असो, येस मतदार असो वा नसो, त्या नागरिकांना आणि त्यांच्या मुलांना या अपग्रेडेशन प्रोसेसमध्ये आम्ही प्रवाहात आणलं.
म्हणजे दायित्व दिलं गेलं पाहिजे. सर, ही निवडणूक आरपारची आहे, तुमच्यासाठी आहे, इतर पक्षांसाठी आहे. पहिल्यांदाच अशी खूप महत्वाची अस्तित्वाचे धडपड मग शिंदेकडे होते, तुमच्याकडे होते, भाजप, कसं पाहताय एक?
सर, ही निवडणूक जी बघतोय ना, आता आज आपण बोलतोय आजच्यापासून निवडणुकीला म्हणजे एक दोन हाताच्या बोटावर मोजण्याएवढे दिवस राहिलेले आहेत.
हम्म. हम्म. दिवस राहिलेले आहेत.
आणि पहिल्यांदा असेल की या निवडणुकीचा जो ग्राफ आहे, म्हणजे आपण एक निवडणुकीच्या वातावरणाचा टेम्पो म्हणतो, तो अजून कुठेच क्रिएट झालेला दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
अजूनही ज्यांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे त्या लोकांचं कुठेतरी हँडबिल बनतंय, कुठेतरी प्रचार रथ बनतोय, चाचपडतायत.
उमेदवार दिले.
आपण पाहिलं असेल आपला प्रचार रथाचं काल उद्घाटन झालं, आपला हँडबिल घेऊन कालपासून आपला प्रचार सुद्धा सुरू झालेला आहे.
हम्म.
आपण असं म्हणत नाही की अहंकाराने आम्ही पुढे आहोत, पण आपण त्या तयारीत होतो.
हम्म. ओके.
तरीसुद्धा या कमी दिवसामध्ये प्रभाग क्रमांक सव्वीस मधील साडेसदतीस हजार लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे. मी असेल, माझे सहकारी असतील, माझ्याबरोबर माझ्या पॅनलमध्ये असलेले माझे सहकारी उमेदवार असतील, आणि आम्ही त्या ध्येयाने काम करतो की आपल्याला प्रत्येक मतदाराकडे आमचा उमेदवार एक तरी पोहोचणार, किमान एक राऊंड तरी आमचा होणार, दोन राऊंड पूर्ण करण्याचं टार्गेट आम्ही सहकाऱ्यांबरोबर घेतलेलं आहे.
तुमच्या मनातला प्रभागातला विकास काय?
सीवूड जेव्हा आपण बघतो ना, सीवूड म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर एन आर I estate उभी राहते.
हा. हो.
सीवूड म्हटलं की सीवूड करावे दारावे रेल्वे स्थानक उभे राहतं. पण सीवूडमध्ये आपण जेव्हा फिरतो, आमच्याकडे करावे गाव आहे जे खाडीलगत आहे, इथे फ्लेमिंगो दरवर्षी लाखोच्या संख्येने येतात, पक्षीप्रेमी त्यांना पाहायला येतात.
हो. हो.
मात्र फ्लेमिंगोसाठी असणारी जागा सिडकोने आणि महानगरपालिकेने खाजगी बिल्डरांना विकण्याचा घाट घातलेला आहे. दिल्ली पब्लिकच्या मागचा तलाव असो किंवा टी एस चाणक्याच्या मागची जागा असो, या जागेचे अब्जो करोडो रुपये किंमत असताना फ्लेमिंगो हा विषय सिडको जाणून बुजून लांब टाकत आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होईल की काय ही भीती वाटते. मग आम्ही त्या आंदोलनात आहोत. करावे गावामध्ये गाव गाववाल्यांच्या मूलभूत सम समस्या आहेत, मग ती कचऱ्याची असो, दैनंदिन पाणीपुरवठ्याची असो, मलनिस्सारणची असो.
हम्म.
नागरी आरोग्य केंद्र नाही म्हणायला गावाच्या सीमेवर आहे, मात्र तिथल्या फॅसिलिटी अजून अद्ययावत करण्याची आवश्यकता आहे. हे जे सेक्टर चव्वेचाळीस आपण बसलोय हे साडेबारा टक्क्यातलं सेक्टर आहे.
हम्म.
इथे पार्किंगचा मोठा प्रश्न आहे, सीवूड स्टेशनला पार्किंगचा मोठा प्रश्न आहे.
हो हो.
पुढची जी वसाहत आहे सिडकोची, या ठिकाणी येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये पुनर्विकासाचं वारं व्हायला लागणार आहे.
हम्म. हम्म.
मग या पुनर्विकासामध्ये आम्ही बिल्डर धार्जिने नाही, लोक नाही, आम्ही बिल्डर धार्जिने नाही, आम्ही बिल्डर नगरसेवक नाही.
ओके, म्हणजे तुम्ही बिल्डर नगरसेवक नाहीयेत.
सोसायटीतल्या नागरिकांनी रहिवाशांनी ठरवावं की त्यांचा पुनर्विकास त्यांना कसा करायचा आहे, त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे नागरिकांना पाठबळ देणार.
ओके, म्हणजे नागरिकांच्या सोबत राहणार तुम्ही.
येस, माझ्या विभागातल्या एकाही सोसायटीची पुनर्विकासामध्ये फसवणूक होणार नाही याचं दायित्व, याचं पालकत्व आम्ही घेणार आणि नागरिकांच्या सोबत आम्ही राहणार.
सर, शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल?
बघा, आपण मागच्या ज्या निवडणुका महिन्याभरापूर्वी राज्यात झाल्या आणि मतदारांना वाटलेल्या हजारो रुपयांच्या बातम्या आपण वाचल्या, टीव्हीत पाहिल्या, तुम्ही सुद्धा काही ठिकाणी वार्तांकन केलं, कर्जत साईडला तुम्ही स्वतः वार्तांकन केलं, तो पैशाचा पूर नवी मुंबईत सुद्धा येईल.
हम्म. हो.
आम्ही संघर्षात आहोत, संघर्षात असतानाही सातत्याने लोकसेवेत आहोत आणि मतदार राजा जागा आहे. मी स्वतः अनुभव घेतलेला, दोन हजार पंधरालाही माझ्याकडे पैसा नव्हता, मात्र लोकांनी आम्हाला नाराज नाही केलं. त्यामुळे ये पब्लिक है, ये सब जानती है. पब्लिक ने जान के वोटिंग करना चाहिए. अच्छे लोगों को चुनो, अच्छों को चुनो. दोन पाच दहा हजार घेतल्यामुळे तात्पुरतं बरं वाटेल, पण पुढच्या पाच वर्षामध्ये तो लोकप्रतिनिधी तुम्हाला उभा नाही करणार. तो तुमच्या एका मतामागे जर का दोन पाच हजार टाकत असेल तर पुढच्या पाच वर्षात तो ती वसूल करायला बघणार. आम्ही वसुलीचा प्रकार कधी केला नाही आणि करणार नाही. त्यामुळे नागरिकांनी पण सुजाणपणे मतदान केलं पाहिजे. नागरिकांच्या मतांचा आम्ही आदर करतो. सुजाणपणे मतदान केल्यानंतर जी सत्ता येईल ती मान्य करून आपण पुढे जाऊ, मात्र लोकसभेत आपण कायम राहू.
हे होते समीर बागवान, त्यांनी दिलखुलास आपल्याशी चर्चा केलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार योग्य पद्धतीने लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करतील असा विश्वास त्यांना व्यक्त आहे. तर सर, शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.